तर आपलं लाक्षणिक उपोषणामागील कारण आणि आपलं मागणी इन शॉर्ट सांगा बरं.
26 जानेवारी रोजी अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे राहुरी तालुक्याचे आढाव दाम्पत्य स्वर्गीय राजा आढाव आणि मनीषा आढाव यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. तरी अत्यंत दुर्दैवी घटना अशी महाराष्ट्र राज्यामध्ये घडली होती आणि वकिलांना वकिलांचे
बोलत राहा ना.
वकिलांचे म्हणजे पहिल्यांदा वकिलांचा असा दुहेरी हत्याकांड ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा हा हत्याकांड आला होता आणि त्यामुळं वकिलांचं संरक्षण हे ऐरणीवर आलं होतं. बार काउन्सिल महाराष्ट्र गोवाकडून यांना फक्त 2 लाखाची मदत झालेली आहे. त्यांना एक लहान मुलगा 18 वर्षाचा, तो फर्ग्युसन कॉलेजमध्ये LLBचं शिक्षण घेतोय. तर त्याला त्यांच्या फॅमिलीला बार काउन्सिलनं 2 लाखाची मदत केलेली आहे. कमीत कमी 50 लाखाची मदत करायला पाहिजे होती. त्या लहान मुला शिक्षणाचा खर्च बार काउन्सिल उचलायला पाहिजे होता. तसं काहीच घडलेलं नाही आहे. त्यामुळं याचा निषेध म्हणून मी 30 जानेवारी रोजी कोल्हापूरपासून सुरू केलं होतं लाक्षणिक उपोषण. जवळपास मी 13 जिल्हे कव्हर केलेले आहेत. हा माझा 14वा जिल्हा आहे. तर प्रत्येक जिल्हा आणि तालुकावाईज मी उपोषण करतोय. मला पूर्ण महाराष्ट्र फिरायचं आहे. तर माझी डिमांड आहे की वकिलांना संरक्षण मिळालं पाहिजे. जे काय ऑफेन्स आहे ते कॉग्निजेबल पाहिजेत, नॉन बेलेबल पाहिजेत. दुसरी मागणी आहे की एका वकिलांसाठी 10 लाखाचा वार्षिक health insurance bar council Maharashtra Goa असो, बार काउन्सिल ऑफ इंडिया आणि स्टेट गव्हर्नमेंट यांच्या सगळ्यांच्या वतीनं 10 लाखाचा वार्षिक हेल्थ इन्शुरन्स, 50 लाखाचा वार्षिक टर्म इन्शुरन्स हे वकिलांचा काढला पाहिजे. प्रत्येक न्यायालयामध्ये, तालुका आणि जिल्हा न्यायालयामध्ये प्राथमिक उपचार केंद्र पाहिजे. स्वच्छ पाणी, स्वच्छतागृह चांगलं पाहिजे. प्रत्येक 3 वर्षामध्ये लायब्ररीमध्ये पुस्तक असतात, ते पुस्तकाचं एडिशन चेंज झालं पाहिजे. मी कित्येक बारमध्ये व्हिजिट केलेलं आहे, तर त्या बारमध्ये 10 ते 15 वर्ष जुनी पुस्तकं आहेत. 3 वर्षांचे पुस्तकाचं एडिशन बदलायला पाहिजे. आणि हे बार काउन्सिल महाराष्ट्र आणि bar council of India advocate 1961नुसार section 7(2), section 8(2)(2) नुसार ते प्रोव्हाइड करायचं त्यांची आहे. खरं अजूनही कित्येक बारमध्ये जुनी पुस्तकं आहेत. प्रत्येक बारमध्ये कॉम्प्युटर लॅब पाहिजे, लायब्ररी चांगली पाहिजे. हे बेसिक सुविधा आहेत. वकील हा पब्लिक सर्वंट आहे. वकील हा लोकांना न्याय द्यायचं काम करतोय आणि लोकांना न्याय द्यायचं काम करणाऱ्या वकिलांवर जर हल्ले होत असतील तर वकिलांना केसेस कशा घ्यायच्या? विनंती करतो की आपल्याला एक मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करायचं आहे. जर वकिलांना संरक्षण हवं असेल, वकिलांना इन्शुरन्स हवा असेल, वकिलांना ज्युनियर वकील स्टायपन हवा असेल, जर लायब्ररीमध्ये बुक्स हवे आहेत, नवीन दर 3 वर्षांना पुस्तक हवे असेल, लायब्ररीमध्ये प्राथमिक उपचार केंद्र हवं असेल, पाळणाघर हवं असेल, जर कन्व्हेन्सिंग जी कामं आहे ती फक्त वकिलांनीच करायला हवे असतील, जे आता मी सगळे मुद्दे मांडले ते सगळं हवं असतील तर वकिलांना एकत्र येण्याची गरज आहे. जर वकील एकत्र आला तर आपल्या मागण्या मान्य होऊ शकतात. तर मी वकिलांना, सर्व वकिलांना एकत्र विनंती करतो की ज्यावेळी मुंबई आणि महाराष्ट्र फिरून ज्यावेळी होईल त्यावेळी 15 ते 20 दिवस आधी सर्व वकिलांना सांगणार आहे की ज्यावेळी आपलं मोठं आंदोलन ज्यावेळी मुंबईत कधी असणार आहे त्यावेळी सगळ्या वकिलांना एकत्र येण्याची गरज आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत.